पुसदमध्ये सगळ्यांना घेऊन चालणारा असा, सर्व महिलांचा सर्वांगीण विकास होईल असा व महिलांच्या आतील असलेल्या सुप्त गुणांना वाव देणारा असा आजची नारी क्लब, ज्याला 3 वर्ष होऊन चौथ्या वर्षात त्यांनी पदार्पण केले. आजचे नारी क्लब हा 8 मार्चलाच स्थापन झाल्यामुळे 8 मार्चला जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांची सिंगल सोलो डान्स स्पर्धा, सोलो गायन स्पर्धा आयोजित केली होती व इतरही काही स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये महिलांना चांदीच्या अंगठ्या गिफ्ट देण्यात आल्या. चांदीच्या अंगठ्या तसेच एक महिला वर्षभरासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडण्यात येते, तर ती प्रज्ञा डोडल ही असून तिला हा मान सन्मान मिळाला. यावेळेस भरपूर संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी अष्टरत्न म्हणून आठ सोशल वर्क करणाऱ्या महिलांना पुढे वाव देण्यासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. यामध्ये सौ श्रीमती अनघा चक्करवार तसेच शैला सावंत ताई, पूजा वेटलिफ्टिंगमध्ये नॅशनल लेवलला गेलेली मुलगी आणि अर्चना हरिमकर, सविता ठाकरे व क्लबच्याच काही मेंबर, त्यामध्ये वैशाली गायकवाड व शुभांगी कुरवाडे यांना देखील चांगल्या कार्यासाठी ॲप्रिशिएट करून एक सुंदरशी शील्ड देण्यात आली. यावेळी विशेष म्हणजे गोदावरी अर्बन बँकेच्या स्टाफने येऊन सेविंगचे महत्त्व सांगून महिलांना पिग्मी व काय काय बचत करू शकतात याची माहितीसुद्धा दिली. महिलांना यावेळेस सुंदरसा क्राऊन व चांदीच्या अंगठ्या दिल्या. महिला खूपच खुश झाल्या. यावेळेस सेल्फी पॉईंटचा सर्वांनीच आनंद घेऊन सेल्फीसुद्धा काढल्या. स्टेजवर त्यांच्या मनातील सुप्त गुणांना वाव दिल्यामुळे भरपूर महिला आनंदी होऊन आजची नारी क्लब हा नेहमी चालू ठेवा आणि आम्हाला त्यात सहकार्य म्हणून आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमामध्ये बोलवत जा, असे सर्वांनीच आवाहन केले. यावेळी आपले मत व्यक्त करताना शैला सावंत, अनघा चक्करवार यांनी क्लबची व आयोजक रेश्मा लोखंडे, नम्रता लोखंडे, रेश्मा शिंदे यांचे मनापासून कौतुकसुद्धा केले व यावेळेस क्लब मेंबरशिप म्हणून प्रत्येकाने आपला हातभार देखील लावला. आजची नारी क्लब हा नेहमीच व्यवस्थित चालू राहणार आहे. सर्वांनी यात सहभागी होऊन महिलांच्या आतील वाव मिळावा यासाठी सतर्कतेने सहभाग घ्यावा, असे यावेळेस आयोजकांनी सुद्धा सर्वांना महिलांना आवाहन केले. यावेळेस सिद्धीने सूत्रसंचलन खूप उत्कृष्टरित्या केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सर्वांनी सहकार्य केले होते. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व आजच्या नारी क्लबला देखील ॲप्रिशिएट करा. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा. शेवटी मनसोक्त नृत्य करत सर्व महिलांनी जागतिक महिला दिन साजरा करत आनंद लुटत सर्वांनीच डान्स केला. यावेळेसची काही क्षणचित्रे. खूप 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 शुभेच्छा. आजची नारी जिंदाबाद. आणि आपला जो मोटो आहे, सिद्धीने सांगितलंच तुम्हाला. सगळ्यात पहिले मी सिद्धीची ओळख करायला वगैरे आवडेल, तर प्लीज मला थोडासा चान्स दे. आणि ही खूप छान ॲक्टिव्ह करते आणि आपण कसं महिलांना पुढं आणतो, तर ही पण आपलीच एक मुलगी आहे, तर हिला देखील अशी संधी द्या, एन्करेज करा. मॅम, मला गर्दी हवी. तर कसं आहे, ग्रुपमध्ये आपल्या 250 ते 300 महिला झाल्यात, पण ॲक्टिव्ह कोणीच नाही आहे. आणि मला ना तशा महिला नको होत्या. मी म्हटलं